नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाजारामध्ये येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये कोणते असे महत्त्वाचे घटक आहेत जे बाजाराची दिशा ठरवू शकतात. अशा महत्त्वाच्या घटकांवर आपण एकदा नजर टाकणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण बघणार आहोत मार्केटमध्ये पुढच्या आठवड्यात सुट्टी असणार आहे का नाही. तर इथं बघू शकता, पुढील आठवड्यामध्ये मार्केटला मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची सुट्टी दिसत नाही. म्हणजेच याचा अर्थ पुढील आठवड्यामध्ये मार्केट पाचही दिवस आपल्याला सुरू राहताना दिसणार आहे. आता आपण बघणार आहोत बाजारातील पुढील दिशा ठरवणारे महत्त्वाचे घटक. त्यातला पहिला पॉईंट आहे फेड मीटिंग. फेड म्हणजे काय? फेडरल रिझर्व्ह ही अमेरिकेची सेंट्रल बँक आहे. जसं आपल्या भारतामध्ये आर बी आय आहे, तसंच अमेरिकेत फेड आहे. या मीटिंगमध्ये फेड व्याजदराबाबत निर्णय घेणार आहे, ज्याला आपण व्याजदर असं म्हणतो. जर दर कमी झाले, म्हणजेच रेट कमी झाले, तर कर्ज घेणं सोपं होणार आहे. त्यानंतर मार्केटमधली गुंतवणूक वाढणार आहे आणि जागतिक शेअर बाजारात सुद्धा आपल्याला याचा सकारात्मक परिणाम बघायला मिळणार आहे. आणि जर दर तसेच ठेवले तर बाजाराला न्यूट्रल संदेश मिळणार आहे. पण जर दर वाढवले, म्हणजेच रेट हाईक केला, म्हणजे शक्यता कमी आहे, तर बाजारात घसरण होऊ शकते, जर रेट हाईक केला तरच. म्हणजेच या आठवड्यातील सर्वात मोठा ट्रिगर म्हणजे फेडचा निर्णय. दर कमी झाले तर निफ्टी आणि सेन्सेक्सला सुद्धा नवीन हाय आपल्याला बघायला मिळू शकतो. पण जर अपेक्षा पूर्ण झाली नाही तर बाजारात आपल्याला अस्थिरता सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो आहे U S market movement. U S market का महत्त्वाचं आहे? तर अमेरिका हा जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि सर्वात मोठा शेअर बाजार असणारा देश आहे. अमेरिकेच्या मार्केटमध्ये काय होते त्याचा थेट परिणाम इतर बाकीच्या देशांवरती आणि खास करून भारतासारख्या ग्रोथ इकॉनॉमी असणाऱ्या बाजारावर आपल्याला पाहायला मिळतो. थोडक्यात सांगायचं झालं तर यू एस मार्केटमध्ये जर घसरण झाली तर आपला बाजारसुद्धा दबावात येतो आणि यू एस मार्केटमध्ये जर वाढ झाली, भारतीय शेअर बाजारामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार वाढ बघायला मिळते. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे कॉर्पोरेट ॲक्शन्स. कॉर्पोरेट ॲक्शन म्हणजे काय? कंपनीने आपल्या शेअर होल्डरसाठी घेतलेले निर्णय. यामध्ये dividend, bonus shares, stock split आणि शेअर बायबॅक अशा गोष्टी येतात. या आठवड्यात बऱ्याच कंपन्यांचे डिव्हिडंड आणि बोनस जाहीर होणार आहेत. त्यामुळे त्या शेअर्समध्ये व्हॉल्यूम आणि किमतीमध्ये आपल्याला मोठी चढ उतार बघायला भेटणार आहे. खास करून एक्स डेट आणि रेकॉर्ड डेट जवळ येत असल्यामुळं गुंतवणूकदार यावर लक्ष ठेवतील. त्यानंतर चौथा पॉईंट आहे I P O. I P O म्हणजे काय? तर I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग, म्हणजेच कंपनी पहिल्यांदा आपले शेअर्स सामान्य गुंतवणूकदारांना विकते. यामुळं कंपनीला भांडवल मिळतं आणि नवीन गुंतवणूकदारांना संधी मिळते. या आठवड्यात काही मोठे I P O उघडणार आहेत आणि काही S M E I P O उघडणार आहेत. S M E I P O म्हणजे काय? S M E I P O म्हणजे लहान कंपन्यांचे इश्यू, पण त्यात लिस्टिंग गेन मिळण्याची शक्यता जास्त असते. थोडक्यात सांगायचं झालं तर या आठवड्यातील I P O मार्केटसुद्धा खूप सक्रिय राहणार आहे आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम निफ्टी सेन्सेक्सवर सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे एफ आय आणि डी आय आयची हालचाल. एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच परदेशी मोठे गुंतवणूकदार आणि डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे भारतातील गुंतवणूकदार संस्था. मार्केटमधल्या या दोन्ही प्लेअरकडं लक्ष ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण या आठवड्यात का महत्त्वाचं आहे? फेड मीटिंगनंतर डॉलर विरुद्ध रुपया बदलला तर एफ आय आयचा व्यवहार बदलू शकतो. जर एफ आय आय परत खरेदीकडे वळाली तर निफ्टीला मात्र नवीन उच्चांकसुद्धा बघायला मिळू शकतो. पण एफ आय आयचं विक्रीचं प्रमाण जर वाढलं तर मार्केटमध्ये करेक्शनसुद्धा येऊ शकतं. थोडक्यात एफ आय आयने जर विक्री केली तर आपल्याला बाजार खाली येताना दिसेल आणि डी आय आयने खरेदी केली तर बाजाराला आधार मिळू शकतो. या आठवड्यात दोघांची हालचाल निफ्टी सेन्सेक्सची दिशा ठरवणार आहेत. त्यानंतर सहावा पॉईंट आहे डॉलर विरुद्ध रुपया. डॉलर विरुद्ध रुपया हे का महत्त्वाचं आहे? तर भारतीय रुपया आणि अमेरिकन डॉलर यांचं नातं थेट शेअर बाजारावर परिणाम करतं, कारण आपला देश आयात आणि निर्यातीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. थोडक्यात रुपया मजबूत झाला तर बाजाराला अधिक बळकटी मिळते आणि जर रुपया कमजोर झाला तर बाजारावर मात्र आपल्याला दबाव दिसून येतो. त्यानंतर सातवा पॉईंट आहे क्रूड ऑइलच्या किमती. भारत हा जगातील सर्वात मोठ्या तेल आयातदार देशांपैकी एक आहे. आपल्याकडे जेवढं तेल लागतं त्यातील सगळ्यात जास्त तेल हे परदेशातून येतं.
त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमतीत बदल झाला की भारतीय अर्थव्यवस्थेवर आणि शेअर बाजारावर सुद्धा त्याचा थेट परिणाम होतो. थोडक्यात, क्रूड ऑइल महाग झालं तर बाजारामध्ये घसरण बघायला मिळते आणि क्रूड ऑइल जर स्वस्त झालं तर बाजारामध्ये वाढ बघायला मिळते. तर हे होते पुढील आठवड्यामधील मार्केटची दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाचे पॉईंट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.